प्रचंड गरमीमुळे किचनमध्ये खूप जास्त काही काम करत बसायची इच्छा होत नाही, मग म्हटलं रात्रीच्या जेवणासाठी काहीतरी झटपट मेनू बनवायचा, तोही पौष्टिक असला पाहिजे, चमचमीत असला पाहिजे. त्यासाठी इथे मी 1 कप इंद्रायणी तांदूळ घेतला आहे. कुठलाही तांदूळ तुम्ही इथे घेऊ शकता. यामध्ये आपल्याला अर्धा कप सालीसहितची मूगडाळ घालायची आहे. हे दोन्ही आपल्याला 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुवून त्यातलं पाणी काढून टाकायचं आणि हे डाळ तांदूळ आता बाकीची तयारी होईपर्यंत मी असंच बाजूला ठेवते आहे. मी इथे मराठवाडा स्पेशल मस्त चमचमीत अशी वारंगा खिचडी आणि त्याच्यासोबत कढी बनवणार आहे. त्यासाठी इथे मी एक कांदा बारीक कट करून घेतला आहे, एक टोमॅटो बारीक कट करून घेते आहे. आता खिचडी बनवण्यासाठी इथे मी कुकर गरम व्हायला ठेवला आहे. कुकर छान गरम झाला की त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घालायचं, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. हे दोन्ही छान तडतडल्यानंतर त्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. 2 मोठे चमचे शेंगदाणे मी यामध्ये घातलेत. हे थोडंसं आता आपल्याला परतून घ्यायचं आहे. शेंगदाणे छान खरपूस यामध्ये परतून घेतल्यानंतर पाव चमचा मी यामध्ये हिंग घातलाय, कांदा घातलाय. कांदा थोडासा यामध्ये परतून घ्यायचा आहे, हलकासा सॉफ्ट होईपर्यंत. कांदा परतून झाल्यानंतर यामध्ये एक टोमॅटो घालायचा आहे, छान लाल पिकलेला. टोमॅटो देखील छान सॉफ्ट होईपर्यंत मी यामध्ये परतून घेते. टोमॅटो थोडासा परतून झाल्यानंतर यामध्ये मी अर्धा छोटा चमचा हळद घातली आहे, ही देखील आपल्याला परतून घ्यायची आहे. गॅस मी लो हीटवरती ठेवला आहे. कुठलेही मसाले घालत असताना गॅस आपल्याला लो हीटवरती ठेवायचा आहे. अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे, ही देखील मी यामध्ये परतून घेते आहे. हे थोडंसं परतल्यानंतर याला छान तेल सुटल्यानंतर यामध्ये मी एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घालते किंवा काळा मसाला किंवा कुठलाही साठवणीचा जो मसाला असतो तो तुम्ही इथे वापरू शकता. हे छान असं आता मी इथे परतून घेते. हे मसाले यामध्ये भाजल्यानंतर जे धुवून ठेवलेलं डाळ तांदूळ आहे ते घालायचं आहे. डाळ तांदूळ एखाद मिनिट या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. गॅस लो हीटवरतीच ठेवायचा आहे. तांदूळ व्यवस्थित मी इथे परतून घेतला आहे. यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं आहे. 1 कप तांदूळ आणि अर्धा कप डाळीसाठी इथे मी 2.75 कप पाणी घालते. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हे मीठ सगळीकडे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आता आपल्याला हाय हीटवरती ठेवायची आहे आणि याला उकळी काढून घ्यायची आहे. याला आता उकळी आली आहे. आता याच्यावरती आपल्याला झाकण लावायचं आहे.
आणि याच्या मीडियम हीटवरती फक्त 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. वारंगा खिचडी आपली बनतीये तोपर्यंत इथे आपण त्याच्यासोबत खाण्यासाठी मस्त अशी कढी बनवतोय. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1 कप दही घेतलंय, त्यामध्ये 2 छोटे चमचे बेसन घालायचं आहे. आता हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे ते छान एकजीव होईल. चमच्याने मिक्स करत बसलो तर त्याच्या गुठळ्या लवकर फुटत नाहीत, त्यामुळे पटकन मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता हे मी एका बाउलमध्ये काढून घेते. याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचं आणि हे पाणी आपल्याला या बाउलमध्ये ओतायचं आहे. हे सगळं चमच्याने मिक्स करून घ्यायचं. आता हे आपलं कढीचं मिश्रण तयार आहे. हे मी थोडा वेळ बाजूला ठेवतीये. खलबत्त्यामध्ये 3-4 लसणाच्या कुड्या आणि अर्धा चमचा मी जिरे घातलेले आहेत. आता कढी बनवण्यासाठी मी इथे लो हीटवरती कढई गरम व्हायला ठेवतीये. कुकर आपला झालाय, 2 शिट्ट्या झाल्यात, फक्त आता तो थंड होण्यासाठी मी बाजूला ठेवलाय. लसूण ठेचून घ्यायचा आहे. लसूण आणि जिरे एकत्र ठेचल्यामुळे त्याचा जो फ्लेवर आहे जिरेचा आणि लसणाचा त्या कढीमध्ये अप्रतिम असा लागतो. नेहमी आपण कढी बनवतो पण कढी फुटेल या भीतीने त्या कढीला आपण जास्त उकळत नाही किंवा जास्त शिजवत नाही, मग म्हणावी अशी टेस्ट त्या कढीला लागत नाही. पण आज आपण कितीही उकळली कितीही शिजवली तरीही या पद्धतीने केलेली कढी अजिबात फुटत नाही. तर इथे मी आता 1 चमचा तेल घालते. तेल गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची आहे, पाव चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे आपण अगोदर घातलेले आहेत लसूण ठेचताना, पण फोडणीमध्ये देखील थोडेसे घालायचे आहेत. मिरचीचे तुकडे घातलेले आहेत 2, कढीपत्त्याची पानं 4 ते 5 आणि जो ठेचून घेतलेला लसूण आणि जिरे आहेत ते घातलंय. हे सगळं आपल्याला लो हीटवरती थोडंसं परतून घ्यायचं आहे. लसणाचा हलकासा कलर बदलला पाहिजे, जास्ती लालसर नाही करायचं. पाव छोटा चमचा हिंग घालते मी. खमंग कढीसाठी हिंग तर असलाच पाहिजे. अर्धा छोटा चमचा हळद घातली मी यामध्ये. हे सगळं थोडंसं परतून घेते. गॅस लो हीटवरती असला पाहिजे, नाहीतर हे सगळे मसाले हळद हिंग करपू शकतं. यामध्ये आता ताक आणि बेसन आपण मिक्स करून घेतलंय ते घालायचंय. पळीने हे आपल्याला सतत ढवळत राहायचंय. गॅसची हीट मी मोठी ठेवली आहे म्हणजे याला पटकन उकळी येईल. हे मिक्स करत असताना मला यात थोडीशी हळद कमी वाटली, त्यामुळे अगदी पाव छोटा चमचा मी परत यामध्ये हळद घातली आहे. व्यवस्थित मिक्स होते वरून घातली तरी. हे आता मस्त असं गरम झालं आहे, या कढीला छान असा कलर आला आहे. गॅसची हीट मी मोठीच ठेवली आहे. ही कढी खमंग होण्यासाठी याला फोडणी छान अशी बसली पाहिजे आणि दुसरं म्हणजे यामध्ये जे आपण बेसन घातलं आहे ते बेसन यामध्ये व्यवस्थित असं शिजलं पाहिजे. त्यासाठी कढीला व्यवस्थित शिजवणं, व्यवस्थित उकळणं गरजेचं आहे.
इथे आपण पाहताय कढीला मस्त अशी उकळी आली आहे, तरी देखील ही कढी अजिबात फुटलेली नाही आहे. मोठ्या गॅसवरती एक उकळी आल्यानंतर फक्त 2 मिनिटासाठी गॅस आपल्याला लो हीटवरती ठेवायचा आहे आणि ही कढी शिजवून घ्यायची आहे. मस्त अशी कढी तयार आहे. यावरती मी बारीक कट केलेली कोथिंबीर घातली आहे आणि मी आता याचा गॅस बंद करते आहे. हाय फ्लेमवरती उकळी आल्यानंतर 2 मिनिटे फक्त मी ही शिजवून घेतली आणि याचा गॅस बंद केला आहे. आता ही थोडीशी नॉर्मल झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. खूप जास्ती गरम असताना किंवा गॅस बंद केल्या केल्या लगेचच यामध्ये मीठ घालायचं नाही आहे. थोडीशी नॉर्मल होऊ द्यायची आणि मग मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर देखील आपण इथे पाहताय कढी अजिबात फुटलेली नाही आहे. आता परत जेव्हा कढी गरम करायची असते तेव्हा फक्त कडक गरम करू शकता. कढी व्यवस्थित शिजल्यामुळे त्याला परत उकळण्याची गरज नाही आहे. अगदी सगळ्यात शेवटी आपल्याला मीठ घालायचं आहे. तर ही टिप तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. इथे आपला कुकर देखील थंड झाला आहे. मस्त चमचमीत अशी ही वारंगा खिचडी तयार आहे. मराठवाडा स्पेशल चमचमीत अशी ही वारंगा खिचडी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही देखील खूप जास्ती वेळ गरमीमध्ये किचनमध्ये न घालवता झटपट चमचमीत आणि पौष्टिक असा हा मेनू बनवू शकता. वारंगा खिचडीसोबत मस्त खमंग अशी कढी आणि त्याच्यासोबत पापड असं सर्व केलं जातं. तुम्हाला आजचा माझा बेत आवडला असेल तर तुम्ही पण बनवून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, Subscribe करा. अशाच अजून मस्त चमचमीत recipe बघण्यासाठी आपल्या Instagram पेजला देखील नक्की फॉलो करा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. परत भेटू एका नवीन recipe मध्ये. धन्यवाद.